शहरातील लक्षतीर्थ वसाहत परिसरात असलेल्या मदरसा इमारतीचे बेकायदेशीर बांधकाम पाडण्यास गेलेल्या महापालिका अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस कर्मचाऱ्यांना अटकाव केल्यामुळे आज बुधवारी सकाळी तणाव निर्माण झाला. मुस्लिम समुदाय मोठ्या संख्येने जमल्याने प्रशासनाने कारवाई करण्याचे धाडस दाखविले नाही. गेल्या 3 तासापासून तणावपूर्ण स्थिती आहे. लक्षतीर्थ येथे मदरसा इमारत असून तेथे काही विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. लक्षतीर्थ वसाहतमधील धार्मिक स्थळ अनधिकृत आहे, त्यामुळे त्यावर कारवाई करण्याची मागणी विश्व हिंदू परिषदेने महापालिका प्रशासनाकडे केली होती. यानंतर या जागेची पाहणी महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने केली होती. काही दिवसांनी मुस्लिम समाजाने समजुतीची भूमिका घेत मुस्लिम समाजाने या मदरशामधील साहित्य आणि पत्र्याचे शेड स्वतःहून काढून घेतले होते. दरम्यान आज महापालिका अधिकारी, कर्मचारी बेकायदेशीर बांधकाम पाडण्यास गेले असता यावेळी अटकाव करण्यात आला. यामुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.